गेली 40 वर्ष satara जिल्ह्याच्या भोसरे गावचे शेतकरी पाणंद रस्त्याशिवाय संघर्ष करत होते.
मी लग्न करून आल्यापासून बघते, हा रस्ता एवढा चिखल मातीचा होता की त्या रस्त्यानी वाहनं सुद्धा येत नव्हती, मजूर सुद्धा या रानात यायला घाबरायचे.
इकडच्या शेतात तर पेरणी होतच नाही. पावसाळ्यामुळे ट्रॅक्टरही मिळत नाहीत.
पण यंदा गावातील पाणी फाउंडेशनच्या farmer cup स्पर्धेत सहभागी महिलांनी हा लढा संपवण्यासाठी पुढाकार घेतला.
2022 मध्ये आम्ही नवीन शेती शिकण्यासाठी एकत्र आलो आणि सरसेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गट हा स्थापन केला.
स्पर्धेत सहभागी होऊन त्यांनी उत्पादन दुप्पट केलं आणि भरघोस नफा कमवला. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरी, दूरदृष्टी आणि नेतृत्वामुळे राज्यस्तरीय संयुक्त दुसरं पारितोषिक आणि 7.5 लाखांचं बक्षीस जिंकलं.
गटाचं नाव आहे सरसेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गट.
आणि हे बक्षीस त्यांनी गावच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या समस्येवर मात करण्यासाठी वापरले.
आम्ही आमच्या गावामध्ये 7 नाल्यांचं खोलीकरण आणि रुंदीकरण केलेलं आहे. त्यातूनच जो गाळ निघाला तो आम्ही आमच्या शेतासाठी खत म्हणून वापरला. त्यातूनच जो मुरुम निघाला तो आम्ही आमच्या ह्या पाणंद रस्ते तयार करण्यासाठी वापरला.
आमचा वाद झाला नाही, भांडण झालं नाही. आम्ही जे काम केलं ते इथंच दिसतंय, आमच्या पायाखाली बघा.
आता हा रस्ता बघा एवढा छान झालाय, त्याच्यामुळे आता ट्रॅक्टर मशीन ट्रॅक्टर सर्व आता वावरात आमच्या येऊ शकतो.
नाला खोलीकरण आणि रुंदीकरण केल्यामुळे हे आम्हाला दृश्य पाहायला मिळत आहे.
खरंच या गावासाठी महिलांनी त्यांचं म्हणजे कष्टातून जे कमवलेली रक्कम आहे ती गावासाठी देऊन त्यांनी मनापासून गावाविषयी जे प्रेम होतं ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
आज या रस्त्याने शेतकऱ्यांसाठी विविध पिकं घेणं आणि त्याला मार्केटपर्यंत पोहोचवणं अधिक सहज केलंय. खर्च, वेळ वाचवत शेतकऱ्यांकडे चार पैसे शिल्लक राहत आहेत. या कामानंतर गट अजून उंच भरारी घेण्यासाठी सज्ज आहे.
महिला कशी चूल आणि मूल यात गुरफटलेली होती, पण या गटामुळे ती उंबरठ्याच्या बाहेर पडू लागली आहे आणि आपले स्वतःचे निर्णय ती स्वतः घेऊ लागली आहे.